शेलूबाजार प्राथमिक आरोग्य केंद्रात क्षयरोग तपासणी शिबिर. मंगरुळपीर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र शेलूबाजार येथे क्षयरोग यो- शोध यो- मोहिमेअंतर्गत विशेष तपासणी शिबिर आ- आकर्षक प्रतिसादात पार पडले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर परभणकर, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर बेले, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर धनश्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आले. वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी एकोणसत्तर संशयितांचं एक्सरे तपासले. सर्व संशयितांना तात्काळ आवश्यक औषध उपचार उपलब्ध करून देण्यात आले. उपचार पर्यवेक्षक अशोक भगत, रामेश्वर सोनुने आणि संतोष बल्लाळ यांनी विशेष सहकार्य केले. लिंक वर्कर मिलिंद खंडारे यांनी तीस व्यक्तींची एच I V तपासणी केली, तर प्रवीण राऊत यांनी सिटी स्कॅन विषयी मार्गदर्शन दिले. शिबिरादरम्यान उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू आणि एड्स संदर्भातील आरोग्य जनजागृती करण्यात आली. या उपक्रमाचे प्रभावी नियोजन आरोग्य निरीक्षक रामदास गवई, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. तर जिल्ह्यातील अन्याय, अत्याचार, घटना, दुर्घटनांविरोधात ठाम भूमिका घेणारे आपले विश्वासू स्थानिक न्यूज चॅनल Dhumakul Maharashtra News सोबत वाशिम जिल्ह्यावरून दिलीप अवगण पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.